Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
वर्धन ऍग्रो प्रो.लि.त्रिमली या साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नवव्या गाळीत हंगाम मिल रोलर पूजन. वर्धन ऍग्रो प्रो.लि.त्रिमली या साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नवव्या गळीत हंगाम मिल रोलर पूजनाचा विधिवत समारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी राजवर्धन कदम, चीफ इंजिनियर पिसाळ साहेब, वर्धन बिल्डरचे यशवर्धन कदम, आर्यवर्धन कदम, परचेस ऑफिसर अश्विन कदम, स्टोअर विभागाचे निखिल कदम, शेती खात्याचे डी वाय पाटील, सुधाकर उमदी, अनिल पवार, राहुल माने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कारखान्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी व शेतकरी उपस्थित होते. या हंगामामध्ये चार लाख मेटन ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट नक्कीच गाठणार असून यासाठी कारखान्याची सर्व यंत्रणा सज्ज आहे व पुढील काळात ती अधिकच सक्षम केली जाईल, अशी ग्वाही मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.